येस जयश्री मॅडम, काय अनुभव होते तुमचे?
छान वाटलं, खूपच पॉझिटिव्ह वाटतंय तुमचे सगळे विचार ऐकून, शिकवण्याची पद्धत ऐकून, म्हणजे वाटतंय की आपण करू शकूया, आपल्यासाठी का होईना पण करू शकतोय आपण.
Thank you. स्वतःचे कुठले चॅलेंजेस सॉल्व्ह करायचे तुम्हाला?
हेल्थचे मुख्य.
सध्या काय फेस करत आहात?
फेस फक्त बीपीच आहे, पण मेंटली खूप डिस्टर्ब होते. काय झालं, मी भारतात येऊन आता मला जवळजवळ 7-8 महिने झाले. माझा मुलगा कॅनडात असतो, मुलगी अमेरिकेत असते. हे दरवर्षीच आमचं चालू असतं. आम्ही भारतात जेमतेम 2 ते 3 महिने असतो. मग मेंटली भारताच्या बाहेर पडलं की मी खूप डिस्टर्ब होते हल्ली. मला आधी कधी भारतात जाऊ असं होतं आता. आणि मग मेंटली डिस्टर्ब झालं की सगळं डिस्टर्ब होत आहे.
ने मजसी ने परत मातृभूमीला असं झालंय.
हो, तसाच होतं. अगदी दिवस मोजतोय आम्ही आता.
<laughs> या लवकर, तुमचं स्वागत आहे भारतात.
<laughs> हो हो हो, खरंच.
<laughs> Yes, thank you.
Thank you, thank you.
Yes Trupti मॅडमचा काय अनुभव होता?
खूप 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 म्हणजे खूप छान. खूप तुम्ही आरामात आणि एकदम व्यवस्थित समजावून सांगतात. मला तर म्हणजे म्हणून पुढच्या लेवल्स तुमच्याकडूनच करायची इच्छा आहे. खूप म्हणजे अक्षरशः मी म्हणून अट्युनमेंट तुमच्याकडून परत एकदा घेतलं, कारण मला ती एनर्जी आणि त्या वाईब्स तुमच्याकडून एवढ्या छान वाटतायत ना, आणि तुम्ही एवढं प्रत्येक गोष्ट अगदी आरामात आणि व्यवस्थित समजावून सांगतात.
Okay.
म्हणजे अशी घाई नाही कुठल्या गोष्टीची की मला नुसतं संपवायचंय. तुम्ही अक्षरशः म्हणजे अगदी खूपच म्हणजे खूपच खरंच खूपच व्यवस्थित समजावून सांगतात.
Thank you. <laughs> Thank you.
म्हणजे गुरु लाभावा तर तुमच्यासारखा जो अगदी व्यवस्थित
जेन्युइन.
अयो, <laughs> मी निमित्त मात्र आहे मॅडम, निमित्त मात्र आहे मी.
समजावून सांगेल असं. <laughs> नाही म्हणजे मला 10-15 वर्ष झाले मला रेकी शिकायची होती, पण तो कधी योगायोग जुळून नाही आला. आणि मला रेकीमध्ये एवढा इंटरेस्ट होता एवढा की माझ्या एका मित्राने शिकलेली आहे, तर मी त्याला विचारलं तू कुठून शिकलास, पण माझा तो पण योगायोग कधी झाला नाही. पण काय माहिती तुमच्यासोबत माझा योगायोग जुळला आणि तुमच्याकडून जी शिकली आहे ती मला एवढी छान वाटली की मी आज खरंच त्याला फोन करून आहे ना सगळं सांगितलं, तर ते ऐकून त्याला एवढं बरं वाटलं की बापरे, म्हणजे तू असं त्यांच्याकडून शिकतेस, त्यांनाच फॉलो कर म्हणून.
<laughs> Thank you.
<laughs>
<laughs> Yes, Reiki bless you ma'am. Yes, Jyoti मॅडमचा काय अनुभव होता?
शिकवण्याची पद्धत खूप छान आहे.
हा पद्मजा मॅडम बोला, काय म्हंटलेत?
शिकवण्याची पद्धत तुमची खूप छान आहे. तुम्ही सोल टू सोल कनेक्ट करता प्रत्येकाला.
Thank you.
म्हणजे प्रत्येक जण तुमच्याशी अटॅच होतो शिकताना.
<laughs>
हे खूप इम्पॉर्टंट आहे. खूप कमी लोकांसोबत होतं.
शांत, तुम्ही का एवढे शांत राहतात मला कळत नाही.
पद्मजा मॅडम, शांत का राहता तुम्ही?
माझा स्वभावच शांत आहे.
त्यांच्याकडे पाहिलं की थोडं डिस्टर्ब वाटतात त्या, है ना?
हा, थोडी साधना करायची आहे मॅडमला, म्हणून लवकर अट्युनमेंट घ्यावं लागणार.
हा. हो.
येस ज्योती मॅडम, तुमचे काय अनुभव?
माझा स्वभाव थोडा शांत आहे.
पण बोलणं पण गरजेचं आहे
हॅलो.
त्यामुळे पण.
पद्मजा मॅडम. हा ज्योती मॅडम, बोला.
हो.
ते
नमस्कार.
खूप छान शिकवलात तुम्ही. म्हणजे अगदी एनर्जी, स्वतःसाठी वेळ दिला, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्यात आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टी खूप छान समजून सांगितल्या. म्हणजे जसं स्कूल टाइमला कसं मॅडम सांगतात मुलांना, तसं आम्हाला फील होते. म्हणजे अगदी अगदी पॉइंट टू पॉइंट सांगतायत सगळ्या गोष्टी, हे करायला पाहिजे. आणि म्हणजे माझ्या काहीच असं म्हणजे मनामध्ये नव्हतं की हे करायचं किंवा काय, पण अपर्णा माझी फ्रेंड, तिच्याकडून किंवा तिच्या बहिणीकडून म्हणजे अशी समजलं मला आणि मी अटेंड केला क्लास. पण मला पुढे करायची इच्छा झाली माझी.
Thank you.
माझं छोटं बाळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडं कॉपरेट कराल असं वाटतंय मला आणि करेन मी.
<laughs>
म्हणजे बाकी कोणासाठी नाही, पण स्वतःची फॅमिली, स्वतःची हेल्थ.
Thank you.
म्हणजे स्वभाव अतिशय तापट आहे, चिडचिड आहे, जे काय असेल ते तोंडावरती बोलणं. त्याच्यामुळे म्हणजे जे काय असतील नातेवाईक किंवा रिलेशन, त्यांच्याशी जास्त म्हणजे स्ट्रिक्ट फॉरवर्ड असल्यासारखं वाटतंय ना त्यांना मी. त्याच्यामुळे स्वतःसाठी स्वतः म्हणजे स्वतःच्या हेल्थसाठी स्वतःमध्ये बदल घडवायचा.
येस. येस येस, नक्कीच नक्कीच. Thank you ma'am. Yes, Vidya मॅडमचा काय अनुभव होता? नमस्कार मॅडम, अनम्यूट करा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
खूप छान शिकवता तुम्ही. अगदी शेवटपर्यंत, म्हणजे एक एक मुद्दा समजून सांगेपर्यंत.
Thank you, thank you.
मला खूप आवडतं आणि मुळात तुम्हाला बघायला पण खूप आवडतं, म्हणून मी हे दुसऱ्यांदा अटेंड करते.
Thank thank you madam. Thank you madam.
First level पहिल्यांदा पण जॉईन केली, आत्ता पण. आणि ही माझी मुलगी, तुम्ही तिला तिला पण मी करायला लावलं होतं.
हा, येस. हो हो, येस.
हा.
Yes, thank you.
आणि ती घेणार आहे सेकंडला आता ऍडमिशन. तिला म्हटलं तू कर.
Yes, thank you. Thank you madam.
हम्म.
Yes, thank you.
धन्यवाद.
हा विद्या मॅडम, बोला.
मॅडम, मी 3-4 दिवस गावाला जाणार आहे. माझा मोबाईलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झालाय. मग त्यानंतर <laughs>
होईल ना, होईल.
प्रयत्न करा.
मग हो, आणि 3-4 दिवस गावाला जायचंय. तुमची ही साधना कशी करायची ते मी शिकून साधना सगळे करणार आहे.
हो, उद्या सकाळी हा सांगते. आणि तुम्हाला सेशन कसं वाटलं?
हे खूप छान, खूप छान शिकवता तुम्ही.
येस,
तुमच्याकडनं करणार आहे मी आणि second third level.
Thank you.
ते मिस्टर माझे तयार नाहीये, ते मुलाला सांगून मग करणार सगळं. त्यांची इच्छा नाहीये असं काही.
<laughs> ठीक आहे. Yes, okay.
पण नाही, मला करायचंय, पण तुमच्याकडनं नक्की करणार मी हे.
<laughs> Okay. Okay. Yes.
तसा मी तुम्हाला मेसेज टाकल त्यावेळेस, पण तुमचं परत चालू होईल त्यावेळेस जॉईन होईल मग.
Yes, yes. Yes, thank you. <laughs> Yes.
खूप छान शिकवताय तुम्ही. मेहंदी पाहिजे हातावर तुमच्या.
अच्छा, thank you madam. <laughs> Yes Pratibha madam.
छान वाटलं. असं वाटलं नाही की आपण एकमेकांना ओळखत नाही,
Okay.
घरातल्यासारखं असं छान वाटलं. आणि मी टीचर आहे, पण आपल्या वर्गात काही विद्यार्थी असतात बघा, जे अभ्यासात वगैरे मागे असतात, तर बरेच दिवसापासून इच्छा होती की आपण असं काहीतरी रेकी वगैरे शिकून त्यांना काही फायदा करून देऊ शकतो की काय.
बापरे, हा खूप चांगला उद्देश आहे मॅडम तुमचा. खूप छान. म्हणजे हा उद्देश प्रत्येक टीचरचा असायला पाहिजे की माझ्या वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रगती केली पाहिजे.
हो.
खूप छान उद्देश आहे madam. All the best.
Thank you.
Yes. Yes Gauri madam.
First of all, thank you so much, ma'am. Actually मला रेकीबद्दल म्हणजे थोडंसं माहिती होतं, थोडंसं नाव वगैरे कानावर यायचं, पण ते असं ना एक परफेक्ट वेळेमध्ये त्या वेळेमध्ये ती गोष्ट तुमच्याजवळ परत येते आणि मग तुम्ही करता. सो तसं माझं रेकीसोबत झालेलं आहे. आणि जसे जसे मी क्लासेस करायला लागले ना, तो माझा इंटरेस्ट डेव्हलप झाला आणि मी स्वतःला डेव्हलप करायला लागली. आज मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की जे मेडिटेशन असतं, की मी खूप आधीपासून म्हणजे मेडिटेशन मी करते, पण माझं मेडिटेशन हे 10-15 मिनिटाच्या वर असं जास्त गेलेलं नव्हतं. आणि आज फर्स्ट टाइम मी पूर्ण मेडिटेशन 25 मिनिटं केलेलं आहे रेकीचं. सो हा खूप मोठा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी आणि I am so happy. आणि तुमचं मॅम, तुमचं जे नॉलेज आहे ना, ते ऍक्च्युली मला इतकं महत्वाचं वाटतं की मी एक एक वर्ड त्याचा लिहून घेते की हे मिस नाही झालं पाहिजे. So thank you so much की तुम्ही ज्या गोष्टी करतायत, इव्हन तुम्ही हे जे आम्हाला देतायत ना, हे समाजासाठी खूप मोठी एक गोष्ट आहे की जे तुम्ही सर्वांना देताय. <laughs> आणि Generally फार कमी बघायला मिळतं की कोणाला डेव्हलपमेंटसाठी, सेल्फ डेव्हलपमेंटसाठी, इव्हन जिकडे सगळीकडे बिझनेस वगैरे आपलं प्रॉडक्ट जावं, हे जेव्हा तुमचं करताय ना, ते क्लासेस करताय, याच्यामध्ये बिझनेसचा हेतू वगैरे असा नाही दिसत आहे.
Thank you Gauri.
जस्ट हे दिसतंय की ह्यांना समोरच्याला किती डेव्हलप करायचं आहे, हे मॅन टू मॅन कनेक्शन किती आहे. <laughs> So thank you so much.
Thank you madam.
<laughs>
Yes Shravani madam, काय अनुभव होते तुमचे?
मॅम, तुम्ही खूप चांगलं शिकवता आणि सिंपल भाषेत शिकवता, त्याच्यामुळे ते लगेच कळतं पटकन.
ओके. <laughs> रेकीचा वापर तुमच्या आयुष्यात तुम्ही कसा करणार आहे सांगा मला.
अभ्यासासाठी आणि माझ्या नाकाचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी.
Very good. नक्कीच. आणि आपलं मन शांत राहायला पाहिजे त्यासाठी पण. अभ्यासासोबत आपलं मन पण, येस, रागाच्या वरती पण नियंत्रण करायचंय, त्यासाठी पण आपल्याला रेकीचा वापर करायचा आहे.
आणि रागासाठी.
कळालं? येस. हा माधुरी मॅडम.
छान वाटलं मॅडम. आणि तुम्हीच जे जे वाक्य सांगितलं की प्युअर ऊर्जा पाहिजे, ती प्युअर ऊर्जा तुमच्या बोलण्यातून आणि शिकवण्यातून जाणवली. या कुछ झोलझाल नाही चलेगा, म्हणजे तुमच्या शिकवण्यात पण असंच पूर्ण म्हणजे एक एक ओळ, एक एक शब्द सगळ्यांना पटवून देण्यासाठी तुमची जी प्रेरणा मिळाली म्हणजे तुमच्याकडून, खूप छान वाटलं.
Thank you. <laughs> Yes. Yes Sarvesh sir.
मी पण बरेच पॉइंट लिहून घेण्याचा प्रयत्न केला, पण तुम्हाला जे सांगितलं म्हणजे जरासं कधी कधी मिस झालं त्याच्यासाठी व्हिडिओ पाठवा, कारण हे प्रत्येक एक एक पॉइंट असा महत्वाचा वाटतो की तो आपल्या विसरून तर नाही ना जाणार, म्हणून लिहून घेतलेला आहे.
हो, बाळ लहान आहे ना तुमचं. येस.
मी पण प्रयत्न करणार आहे पुढच्या याच्यासाठी.
येस मॅडम, नक्कीच नक्कीच. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. येस अपर्णा मॅडम, पुन्हा जॉईन करून कसं वाटलंय?
पहिल्यांदा जॉईन केलं होतं मॅडम तेव्हा चांगलं वाटलेलं. त्याच्यानंतर मी परत 2 महिने डिप्रेशनमध्ये गेले होते आणि माझी परवा शुगर पॉझिटिव्ह आली. मी लई हतबल झाले होते आणि कोणाशी बोलायची माझी इच्छा व्हायची नाही आणि मला स्वतः स्वतःच वाईट वाटत होतं की सगळंच माझ्याच बाबतीत का. मग माझ्या बहिणीशी बोलणं झालं, तेजस्विनी माळी. तिनं सांगितले की तुमचे मध्ये पण एक फ्री सेक्शन होतं, तेव्हा पण जॉईन हो म्हणलेले, तर माझा मूडच नव्हता तेव्हा आणि माझा झूमचा पण प्रॉब्लेम झाला होता. आणि आत्ता जेव्हा करायला लागले तेव्हा मी परत मी त्याच्या प्रवाहात आले आणि मी माझ्या रागावरती कंट्रोल करायला लागले. पहिली गोष्ट, तो पण कंट्रोल झालाय. आणि मुलं ऐकत नव्हती त्याच्यामुळं अजून जरा चिडचिड व्हायची, ती पण कमी झालेली आहे. आणि आता 15 दिवस होऊन गेले, मुलांना मी पाणी चार्ज करून देते, तर त्याच्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आलाय. म्हणजे मला जी ओरडायला ताकद लागत होती ती थोडीफार कमी झालेली आहे. आणि मला म्हणजे मानसिक स्वास्थ्य जे मी पहिला मला हे झालंय बाबा, मला शुगर आहे, मला बीपी आहे, मला असं सारखे हेल्थ इश्यूचे प्रॉब्लेम काय येतात, मला सारखं असं मनात राहून जायचं, ते मला थोडं हलकं झाल्यासारखं आणि म्हणजे बरं वाटतंय.
व्हेरी
म्हणजे असं मला काही झालेलं नाहीये, मी एकदम रिलॅक्स आहे, हे मला जाणवायला लागले आता. आणि मी रोज सकाळी रेकीची प्रार्थना करते. मेडिटेशनला मला वेळ नाही भेटत स्कूलमुळं, त्याच्यामुळं करणार आहे पण मी. आणि साधना मी 21 दिवसाची चालू आहे माझी आता.
Very good. Very good, very good.
असं करते.
छान.
त्यामुळे रिझल्ट खूप सुंदर आहे. तुमचं मनापासून आभार.
Thank you madam, thank you.
Okay.
Yes. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. मला.